नमस्कार मंडळी, Jeevan Harigram चॅनलवरती सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. आज आहे मित्रांनो होली, म्हणजे मित्रांनो शिमगा आहे. तर मित्रांनो आपल्या गावामध्ये पण हा स- सण साजरा केला जातो. तर आपण जाणार आहे आपल्या अ, शंकराच्या मंदिराच्या इथेशी, दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे होली म्हणजे सजवलेली आहे आणि काय माहोल असेल तिथे गेलं की तुम्हाला भेटतो. अ, चला आता कंटिन्यू राहायचं बघत तुम्ही आजचा ब्लॉग बघ. मित्रांनो नमस्कार. आता जस्ट आपण अ, आपल्या गावामध्ये होलीवरती पोहोचलेले आहे आणि दादा देखील भेटले आहे आपल्याला. राहुल दादा आहे. अ, इकडे आपले संतोष दादा जोशी काका देखील आलेले आहेत. अ, आज आपल्या गावामध्ये होली आहे, तर अ, काय सांगाल तुम्ही जो होलीविषयी माहिती आहे आम्हाला?
होलीविषयी बोलायचं झालं तर ग्राम माझ्या वतीनं सर्व ग्रामस्थ मंडळ यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि होली सर्वांना चांगली बुद्धी देऊन वीस विश्व त्यांनी पार पाडली पाठवत आहे.
मित्रांनो बघा आता राहुल दादा आलेले आहे आणि राहुल दादाची पूर्ण फॅमिली आले. तर राहुल दादा इथे थांबले, वहिनी आता गेलेले आहे दर्शन करण्यासाठी. अ, आपला बंधू आलेला आहे अ, आरुष भाई, तुम्हाला दाखवतो आता. मित्रांनो बघा बारीक बारीकली पोरं सुद्धा आले, बघू शकता तुम्ही दीदी लोक. हे बघा, हे बघा विठ्ठलचा फॅन मनोज भाई आहे, आपला वैभव भाई समालोचक, पनवेल क्रिकेट समालोचक, त्याची कॉमेंट्रीच्या याच्यावर त्याचं नाव झालेलं आहे आणि पूर्ण आमच्या गावाला पण गर्व आहे, कारण की वैभव सारखा एक कॉमेंटर आहे, कारण की जिथे जिथे जातं तिथे आपल्या गावाचं पण नाव होतंय आणि कुठे पण गेलं की नक्कीच आपला गाव गाव म्हणून ग्राम गावचा कॉमेंटर आणि भाईचा आपल्याला खूप सपोर्ट आहे, कारण की मोठ्या मोठ्या टुर्नामेंट होतात ना मित्रांनो, तिथे आवर्जून आपलं नाव घेत असतं आपल्या चॅनलचा. खूप खूप धन्यवाद आहे, कारण की त्याचा सपोर्ट आहे. पण आता होलीवरती पोहोचलो आणि होलीवरती आपल्याला दादा दादाच आपण भेटलेले आहेत आणि दादाची पूर्ण फॅमिली आलेली आहे. बघा इथे समोर दिसत असतील आपले दिलीप दादा भोपी, आपल्या आई आहेत आणि वहिनी देखील आलेल्या आहेत आणि आपले हरिग्राम गावचे ॲडव्होकेट साहेब सचिन दादा कोंडिलकर दादा सुद्धा आलेले आहेत आज होलीवरती दर्शन घेण्यासाठी आणि त्यांचा मुलगा देखील आलेला आहे. मित्रांनो बघा इथेशी आता होलीवरती आहे ना वडा वडापापड्या नैवेद्य घेऊन आलेत, बघू शकता. आपली आई आहे समोर दिसत असेल तुम्हाला, बघा इथे पूजन करीत आहे. आले तिथेशी. हे बघा मित्रांनो इकडे पाहू शकतात तुम्ही सोपान म्हात्रे यांची मुलगी देखील आलेली आहे, बघू शकतात, आणि त्यांची आई आहे. आणि हे जरी कुठे आले तू? होलीवरती दर्शन घेतलंय. हे होली होलिका मातेचा बघू शकता तुम्ही. आज घरातून नैवेद्य वगैरे बनवून आणला होता, करंजड्या, पोल्या, पापड्या सर्व होलीला अर्पण केलेले आहेत, मान दिलेला आहे मित्रांनो.
मित्रांनो बघा आपल्या वहिनी देखील आलेल्या आहेत होलीवरती आणि आई आहे आणि रुपेश भाईची मुलगी आहे देखील आलेली आहे बघा. तर दर्शन वगैरे झाले बघू शकतात.
आणि हरिग्राम
बघू शकतात होलीवरती दर्शन वगैरे केलं ताई. हे बघा, काय रे बाबू कुठे आले? हाय, कुठे आले तू होली हो? मित्रांनो बघा आमच्या काकी सुद्धा आल्यात बघा होलीवरती, बघू शकतात तुम्ही, त्यांचं दर्शन झालेलं आहे बघू शकतात तुम्ही. इकडे होलीवरती तनिष्का आले, तनिष्का आलेले बघू शकतात आणि वहिनी देखील आले, दर्शन करीत आहेत बघा. येथे बघू शकतात समोर दादा आहेत आणि वहिनी आहेत, आता दर्शन घेत आहेत बघू शकतात तुम्ही. आलेल्या मित्रांनो बघा होलीवरती दर्शन करण्यासाठी बघू शकतात. आमचा हरीश भाई पण आले. हरीश भाऊ हा हा बरंच मित्रांनो बघा आज होलीवरती आपण आलो होतो आणि होलीवरती आपल्याला हरिग्राम गावचे उपसरपंच, माजी उपसरपंच साहेब देखील आले होते बघू शकतात. आणि आपले हरिग्राम गावचे पंचांना पण पाहू शकतात, मधुकर दा मधुकर जाधव काका देखील आलेले आहेत आणि आपले सुधीरदादा डांगरकर दादा देखील आलेले आहेत. तर ते देखील एक मित्रांनो शिक्षक आहेत आणि मुलांना चांगले शिक्षण देत असतात. आणि मित्रांनो हरिग्राम गावातील ग्रामपंचायतचे कर्मचारी मंगेश दादा जाधव देखील आले आहेत. ते बघू शकतात तुम्ही आमच्या गावातील यंग टॅलेंट. आणि मित्रांनो लहान लहान मुलं देखील आलेले आहेत बघू शकतात. खूप आनंद आहे कारण की मित्रांनो त्यांना आज होलीवरती यायला संधी भेटते आणि लहान लहान मुलांचाच मित्रांनो हा सण आहे, कारण की होली बोललं आणि रंगपंचमी तर रंगांचा खेळ असतो मित्रांनो. एकमेकांना मित्रांनो रंग लावला जातो या दिवशी. तर उद्याची तयारी, हे उद्याची तयारी झाली का? कलर वगैरे किती आले? नक्कीच मित्रांनो उद्या देखील तुम्हाला बघायला भेटेल.
आपले हनुमान दादा घरात देखील आलेले आहेत बघा दादा, आणि त्यांच्यासोबत नुकताच मित्रांनो आता लग्न झालं ताईचं आणि नवीन जावई मित्रांनो जात असतात सासरवाडी, तर आपले भाऊ देखील आलेले आहेत बघू शकता जोड्यानी, तर दर्शन घेणार आहेत होलीचा. आपण होलीवरती आल्या आणि होलीवरती आपल्या गावातील तरुण मंडळी सुद्धा आलेली पाहू शकतात तुम्ही होलीचं दर्शन घेण्यासाठी. आपले सर्व मित्र परिवार इथे तुम्हाला दिसत असेल, नावं सांगायची गरज नाहीत कारण की तुम्ही ओळखतच असाल. मोनिश पाटील नमस्कार.
नमस्कार.
आज हरिग्राम गावामध्ये पण एक हरिग्राम गावामध्ये पण एक थाटामाटाने होली साजरा करीत आहे, काय सांगाल, काय आनंद आहे आजचा?
काय नाही, आनंद दरवर्षीप्रमाणे होळी आपली साजरी होते. अशी सर्व आनंदाने साजरी करू, व्यवस्थित कार्यक्रम पार पाडू.
तर मित्र मित्र परिवार आले त्यांच्याबद्दल काय सांगशील?
मित्र परिवार आपण दरवर्षीप्रमाणे असतो आम्ही, पण आता पहिले की मजा असं राहील नाही, तरी मी आज एकत्र आलो. म्हणजे लहानपणी कसं ओढ्या बापरे आम्ही चोरायचो आणि तेवढं काय होत नाही, म्हणजे पण आता एकत्र जरा भारी झालं, पण आता जरा बरं वाटतं, म्हणजे सगळी पोरं एकत्र आली.
तर होली आपली आता किती नंतर आता म्हणजे हे करणार आहेत, पेटणार आहे?
दरवर्षीप्रमाणे बारा वाजता आपली आरती झाल्यानंतर होली पाटीलांच्या हातामध्ये आणि होईल.
ठीक आहे, धन्यवाद भावा तुमचा. कारण मित्रांनो बघा बघू शकता तिथे आपले तरुण मंडळी देखील आलेले आहेत, बघू शकतात तुम्ही वेलात वेल काढून, कारण की आज होली बोलले तर मित्रांनो पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा सण खूप थाटामाटामध्ये साजरा केला जातो आणि कुठेतरी हरिग्राम गावामध्ये पण हा हा सण साजरा करण्यासाठी आलेली सर्व तरुण मंडळी पाहू शकतात. मित्रांनो होली होली पेटण्यासाठी खूप वेळ आहे, एक एक तास आहे, पण एक दोन तास पूर्वीच मित्र परिवार थांबले तिथेशी होलीची वाट बघतात. हे बघा अ, काय सांगशील? तर बारीक पोरं बोललं तर अ, देवाची फुलं असतात, कारण की लहान वयामध्येच अ, सर्व गोष्टी म्हणजे अ, आपण साजरी करत असतो. मोठं होतं तेव्हा सणाला, सण असेल किंवा कुठला पण उत्सव असेल, आनंद कमी होतो. पण लहान मुलांकडून आपण जाणून घेणं जाणून घेणार आहोत होलीबद्दल, त्यांना काय वाटतंय होलीच्या बद्दल. हे काय सांगाल, आज होली आहे आज गावामध्ये, तर तुमचा आनंद काय सांगाल तुम्ही?
आनंद लय आनंद झाला.
तर उद्या रंगपंचमी पण आहे, तर रंगपंचमीची काय तयारी आहे?
आम्ही सगळं रेडी करून ठेवले. उद्या उद्या फुल धमाका, उद्या फुल धमाका, उद्या फुल धमाका आहे.
किती वाजता स्टार्टिंग होईल रंग?
स्टार्टिंग सहा वाजता होईल.
सहा वाजता सकाळचे?
स्टार्टिंग सहा वाजता होईल उद्या सकाळचे.
शाळेमध्ये पण जायला एवढे लवकर उठत नाही. पण हे बघा आपला वैभव भाई आहे आणि जग्गू भाई आपला, बघू शकतात तुम्ही. आणि इकडे काका बसल्यात. भाई बघ, ह्यो भाई एकदम अं, आपला ब्लॉग स्टार्ट झाला ना का एक अं, वेगळीच एनर्जी असतं ब्लॉग मध्ये येण्यासाठी. बघा आपली बारीक बारीक पोरं, दादाची पोरं आहेत हे बघा. आणि आपल्याला इकडे बघा कोण भेटले, दादा भेटले आणि दादाची पो- पोरगी बघू शकता तुम्ही तुम्ही आणि इकडे बघ, इकडे बघ. नाही मित्रांनो, मला काय घाबरते काय माहिती. मित्रांनो ही आहे ना, मला काय घाबरते काय माहित नाही, कारण की लय भीती वाटते तिला. अंकल आहे मी तेव्हा बोलतच नाही, काय घाबरतय.
हाय हाय, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
हा हा हा. हा इकडे बघा आपला विनय विनय जोशी देखील आलेले आहेत होलिका मातेच्या इथेशी, आणि त्याही देखील पेंडा टाकलाय. आता बघू शकता तिथे पेंडा टाकलेला आहे बघा, म्हणजे लावून घेतात पेंडा. नंतर बारा नंतर होली देखील तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा आपल्या हरिग्राम गावची होळी. बाई मित्रांनो बघा आपल्या बंधूंनी पण अ, होलीसाठी पेंडा घेऊन आले, म्हणजे होलीला आपण अर्पण करणार आहे. बघा घरून एक घेऊन आले. तेव्हा इथे होलीला आता दिसू शकतंय तुम्हाला, पाहू शकता तुम्ही. हे बघा भाई देखील आले, हे भाई देखील आले. आता तिकडे जा आपण, तिकडे मित्रांनो मित्रांनो आता तिकडे पण आता दाखवतो तुम्हाला कोण कोण आहे. सोपन भाई तिकडे बसलेला आहे निवांतपणे, आता तिकडे जाणार आहे, दाखवतो तुम्हाला. इथे आहेत आपले गावातले पोरं आल्यात. आता वीस मिनिट दहा दहा मिनिटं बाकी आहेत, दहा मिनिटानंतर तुम्हाला बघायला भेटेल होली. बघू शकता फुल पब्लिक आहे. हे बघा इकडे बघू मित्रांनो नमस्कार. तर आपण आता होलीवरती आलेलो आहे आपल्या हरिग्राम गावच्या आणि खूप म्हणजे मित्रांनो तरुण मंडळी देखील आलेले आहेत, वरिष्ठ मंडळी देखील आलेले आहेत इथे होलीसाठी. तर थोड्याच वेळात मित्रांनो होलीवरती आरती वगैरे होणार आहे. तर दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे असते हरिग्राम गावची होली. तर नक्कीच बघा तुम्ही कंटिन्यू राहायचं बघत. चला आता एवढा वेळ काढला आहे तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. चला चला हे बघा मित्रांनो, महिला मंडळ पण आल्यात खूप उत्साहामध्ये, पाहू शकतात तुम्ही. आता आरती वगैरे होणार आहे, तुम्हाला दाखवतो. चला हे बघा काका देखील आले आहेत, बघा गणेश भाई आपण.
वाली वाली
कडे करते कडे घेऊन असो नसो भाव आम्हा तुझी दया, आम्हा तुझी दया, कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझ्या पंढरी राजा. ये ग ये ग विठ्ठल माझे माऊली ये, माझे माऊली ये. निघाला उनकडे करते व कुणकडे घेऊन वाटून पाहे. झाली त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्यं सकल परात् नारायणादि समर्पयामि.
प्रदक्षिणा मित्रांनो.
आद्यं केशं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरि श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक राम. हरे राम.
चला मित्रांनो, आता आरती वगैरे झालेली आहे आणि प्रदक्षिणा पण घातलेली आहे होली भोवती. आता होली आपण आता पेटवून घेत आहे, बघू शकता तुम्ही.
झालं का मला ब्लॉग मध्ये टाक माझी आयडी मेन्शन कर.
नक्कीच नक्कीच बाबा. चला मित्रांनो, खूप मोठ्या उत्साहाने ते सहभागी होऊन होलीला हातभार लावलेला आहे. म्हणजे मित्रांनो आता होली पेटवलेली आहे, बघू शकता तुम्ही. बघा इकडे बघा, छोटी होली पण आहे मित्रांनो, छो-, छोटी होली देखील पेटवलेली आहे बघा. हे बघा इथे बघा आपले पोरं पाहू शकतात मित्रांनो. बघा मित्रांनो, बघा गरिबांचा ड्रोन, ड्रोन शूट दाखवतो तुम्हाला. हे बघा बघा आज होली पेटवलेली आहे, बघू शकता हरिग्राम गावची. आणि बघा यंग मुले असतील मित्रांनो, तसेच मित्रांनो महिला मंडळ देखील खूप मोठ्या उत्साहाने सहभागी होऊन होली साजरी केलेली आहे हरिग्राम गावची. बघा इथे बघा ग्राउंड वरती बघू शकतात पब्लिक आलेली सर्व. आणि हो- हे बघा मस्त की मित्रांनो थांबले सर्व मुलं. आता होली होलीचं दर्शन वगैरे घेणार आहेत. आपला तू होली रे होली, ते होलीचं दर्शन घेत आहेत बघा, पाहू शकता तुम्ही. बघा आपापले सर्व परिवार सोबत आलेली सर्व तरुण मंडळी असतील, सर्व मंडळी आज होलीचं दर्शन घेऊन जाऊन इथेच.
हे बघा मित्रांनो, इथं बघू शकता दादानी पण होलिका मातेचा म्हणजे एक टिकला घेऊन चाललेले आहेत लावण्यासाठी. हा आले भाई. मित्रांनो आता दर्शन घेणार आहे होलिका मातेचा, सर्व घेत आहेत. हे बघा आपला प्रसाद भाई पण चाललाय. हे बघा आता चाललं बघा होलिका मातेचा टिकला लावित आहेत. आशीर्वाद असेल मित्रांनो वर्षभर.
होली मातेचा आशीर्वाद असेल.
चला मित्रांनो, हे बघा आम्ही पण आता टिकला घेतो, टिकला लावतात तर चला. आता आपण गावाचे अं, पाहू शकतात पोलीस पाटील काकांना बघू शकतात. आज ते देखील आले होते. आज होलीला पण एक आले होते सर्व तरुण मंडळी, त्यांच्याकडून काय अपेक्षा होती आणि कशा प्रकारे सहकार्य केलं?
एकदम उत्कृष्ट प्रकारे गावातील सर्व लोक अगदी भावे भावाने या ठिकाणी जमले होते.
क्या आपकी तीन पत्ती ऐप हर वक्त टॉप।
होली पेटवण्यासाठी सगळे गावातील म्हणजे लहान तरुण मुलं, सगळा गाव म्हणजे संपूर्ण गाव गोळा झाला होता आणि सगळ्यांनी अगदी आनंदाने होलिका उत्सव साजरा केलेला आहे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी जास्त करून येत ना.
आणि यावर्षी म्हणजे दरवर्षीपेक्षा या वर्षीचा प्रतिसाद आहे तो उत्तम प्रकारे आहे, कारण जास्तीत जास्त म्हणजे तरुण वर्ग आहे आणि तरुण वर्गाने उत्कृष्ट प्रकारे या ठिकाणी सहकार्य केले. अगदी शांततेने कुठल्या प्रकारचा म्हणजे गडबड गोंधळ न करता अगदी शांततेने यथाचित्त म्हणजे वेळेवर होली या ठिकाणी लागलेली आहे यावर्षी.
नक्कीच काका काका बा आपली होली आहे ना दरवेळेप्रमाणे टायमिंग नुसारच होलीला आपण पेटवलेले आहे बारा वाजताच.
आणि यथायोग्य ज्या वेळे प्र हा प्रत्येक वेळेला आपण म्हणजे जे होलीचा टायमिंग आहे ना त्या वेळेलाच आपण कम्प्लिटली लावतो होली, मागे पुढे कधी होत नाही. ज्या प्रकारे म्हणजे कॅलेंडर किंवा जी म्हणजे याच्याप्रमाणे दिल्या त्या प्रकारेच होली लागली जातो आपण.
आज आपण बघितलं महिला मंडळ देखील तेवढ्याच थाटामाटाने सहभागी होऊन होली साजरा केली आणि ते आले होते दर्शन करण्यासाठी.
आणि सगळे सगळे सगळी लोक आली होती या ठिकाणी आणि उत्सुक उत्कृष्ट म्हणजे उत्कृष्ट प्रकारे त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे.
धन्यवाद धन्यवाद. हे पोरं गोंगाट. मित्रांनो बघा हरिग्राम गावचे ॲडव्होकेट साहेब सिद्धी जाधव देखील आलेले आहेत मित्रांनो होलीचं दर्शन घेण्यासाठी. बघा बघू शकतायत तुम्ही.
पाहू शकतात एक आपलं अ, हरिग्राम गावची ओळख मित्रांनो. यंग यंग आहे पण अ, त्यांनी अ, खूप नाव केलेलं आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो त्यांच्या अ, पदवी देखील आहे ॲडव्होकेट साहेब, कारण की ॲडव्होकेट पदवी भेटायला पण खूप मेहनत अ, करायला लागते आणि त्यांनी पण अ, मेहनत करून ही पदवी घेतलेली आहे. आणि कुठेतरी मित्रांनो आज अ, सिद्धी जाधव देखील आज आलेले आहेत होलीच्या दर्शनासाठी. अ, सिद्धी जाधव, आज अ, दरवर्षाप्रमाणे हरिग्राम गावामध्ये होली सण साजरा केला जातो आणि तुम्ही काय सांगाल, तुमचे दोन शब्द?
तर दरवर्षीप्रमाणे हरिग्राम गावात एक सार्वजनिक होली सण साजरा होतो. तर खरंच आनंदाची गोष्ट आहे, कारण हरिग्राम गावामध्ये एकच होली असते. कारण गावोगावी जागोजागी बघाल तर प्रत्येक घरोघरी किंवा प्रत्येक बिल्डिंगच्या खाली होली पेटवली जाते. पण हरिग्राम गाव एक असा गाव आहे की प्रत्येक पूर्ण गावाची एक होली असते आणि सर्व सर्व लोक मिळून एकत्रितपणे साजरा करतात. तर खूप आनंद होतो. अशीच पुढेही साजरा होईल होली एकत्रित, अशी इच्छा बाळगतो.
अ, सिद्धी जाधव आ- अ, सिद्धी जाधव दरवर्षाप्रमाणे आहे ना, यावर्षी यंग मुलांनी खूप अ, मोठ्या उत्सवामध्ये येऊन हातभार लावला आणि चांगल्या प्रकारे अ, होली साजरा केली, काय सांगाल?
तर यंग पिढी ही आपल्या हरिग्राम गावची अशी आहे की सर्व ज्या ठिकाणी बघाल त्या ठिकाणी मदत करायला असते, कुठे ना कुठे थोडासा हातभार लावत असतात आणि चांगली गोष्ट आहे ही हरिग्राम गावासाठी. कारण प्रत्येक ठिकाणी बघाल तर यंग पिढीचा चांगला सपोर्ट असतो आपल्या गावासाठी. सार्वजनिक कार्यक्रम असो किंवा इतर कार्यक्रम असो, त्यामध्ये खूप चांगला सहकार्य असतं यंग पिढीचा. तर त्यांच्यासाठी पण मी एक चांगले शब्द बोलतो की ते चांगले काम करतात.
आ- आणि तुम्ही देखील एक अ, वेलात वेल काढून आलेले आहेत, थोडा तुम्हाला उशीर झाला कारण की जरा तू- काय कारण त्याचं?
नाही, थोडा ऑफिस काम असल्या कारणाने थोडा उशीर झाला मला, त्याच्यामुळे उशीर आलो. पण दरवर्षीप्रमाणे जी आपली होली होते, साजरा होते, पाटील साहेब असतील गावातले, ते छान प्रकारे सहकार्य करतात आपल्या गावासाठी आणि चांगल्या पाटील साहेब आपले चांगले नियोजन आयोजन करतात आणि त्याच्यामुळे ही चांगली होली होते आणि गावकऱ्यांचाही चांगला सपोर्ट असतो या होलीच्या कार्यक्रमासाठी. तर नक्कीच त्यांचं पण मी आभार मानतो.
हे बघा मित्रांनो, हरिग्रामचे जावई देखील आलेले आहेत, बघू शकतात तुम्ही नारळ टाकायला. हे बघा अ, दिनेश दिनेश ड्रायव्हर मित्रांनो, शर्यत क्षेत्रामध्ये त्यांचं नाव आहे खूप मोठं. आणि तसेच मित्रांनो हरिग्राम गावचे जावई देखील आहेत ते. बघा होलिका मातेचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. अ, सचिन भाई देखील आले.